हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजे 19 सप्टेंबरच्या भागामध्ये पूर्णाजींना रविराज आणि सायली समजावत असतात. कारण प्रतिमा पुढे पूर्वी झालेल्या अपघाताचा क्षण रिक्रिएट करण्यास पूर्णाजींचा नकार असतो. तेव्हा रविराज पूर्णाजींना म्हणतात, पूर्णाई, भीती माझ्याही मनात आहेच, पण त्यापेक्षा जास्त आशा आहे. प्रतिमा माझ्यासमोर असूनसुद्धा आमच्यामध्ये दोन ध्रुवांचं अंतर आहे. तिने माझ्या नावाचं मंगळसूत्र घालण्यास नकार दिलाच याचं मला वाईट नाही वाटत, पण तिच्या डोळ्यात मी अनोळखी आहे. तिने आमचं नातं स्वीकारायला नकार दिलाय याचा मला खूप त्रास होतो. पूर्णाई, मी जीव जाईपर्यंत वाट पाहिली तिची. अजून किती दिवस हे असंच चालणार? मित्रांनो, पूर्णाजी खूप अस्वस्थ झालेले असतात. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी, तुमची परवानगी नसेल तर आम्ही अपघाताची पुनरावृत्ती नाही करणार. पण मग आपल्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न कायम राहील. जर हे केलं असतं तर प्रतिमा आत्या बऱ्या झाल्या असत्या का? आणि याचं ओझं सोसवेल का आपल्याला? मित्रांनो, तेव्हा रविराज सर पूर्णाजींना सांगतात की या अपघाताच्या रिक्रिएशनमध्ये काहीही संकट आलं तर ते मी माझ्यावर घेईन, तुमच्या लेकीवर नाही येऊ देणार. तेव्हा सायली म्हणते, रविराज काका, प्रतिमा आत्यांची सुरक्षा आपल्या सगळ्यांचीच आहे ना? आपल्या सगळ्यांचंच किती प्रेम आहे प्रतिमा आत्यांवर, त्यामुळे आपण त्यांच्या भल्याचाच विचार करणार. मग प्रतापराव म्हणतात, पूर्णाई, आपण यांना परवानगी देऊयात. यामध्ये रिस्क नाही. यांच्या गाडीच्या मागे एक टेम्पो किंवा ट्रक असेल ना, त्याचा ड्रायव्हर आपलाच माणूस असणार आहे. त्यामुळे काळजीचं काही कारणच नाही. तेव्हा कल्पना म्हणते, हो पूर्णाई, याचा फायदा प्रतिमाला होणार असेल तर हे करूयात ना. मित्रांनो, नंतर रविराज सर पुन्हा एकदा पूर्णाजींना विचारतात की हे रिक्रिएशन आम्ही करू का? आता पूर्णाजी खूपच इमोशनल झालेले असतात. त्या प्रतिमासाठी घाबरलेल्याही असतात. तेव्हा त्यांना जुने क्षण आठवतात. मग त्या रिक्रिएशनसाठी परवानगी देतात आणि म्हणतात, माझा तुमच्यावर व सायलीवर पूर्ण विश्वास आहे रविराज. तेव्हा मित्रांनो, लगेच सायली खुश होते आणि म्हणते, ठरलं तर मग आपण आजच रात्री हे सगळं करूयात. मी यांना फोन करून लगेच कळवते. तेव्हा रविराज सरही प्रियाला फोन करतो असे म्हणतात. आणि इकडे प्रिया अर्जुनच्या ऑफिसमध्ये बसलेली असते. तिथे अर्जुन नसतो, पण त्याचा फोन तिथेच असतो. मग सायलीचा फोन आलाय हे समजल्यावर प्रिया रागाने फोन कट करते आणि स्विच ऑफ करते. प्रिया सायलीला कबाब में हड्डी असं म्हणते. मित्रांनो, आता इकडे सायली अर्जुनने फोन कट केला आणि बंद केला म्हणून नाराज होते. तेव्हा कल्पना हे बघते आणि तिला विचारते. तेव्हा प्रतापराव म्हणतात, सायली, कोणी कामात असताना त्याला परत परत कॉल नाही करायचा, थोडा वेळ त्यांची वाट पाहायची. तर सायली म्हणते, ठीक आहे बाबा, मी त्यांची वाट पाहीन. आता इकडे अर्जुन केबिनमध्ये असतो. तेव्हा प्रिया त्याच्याकडे बघतच बसलेली असते.
आता इकडे सायली रविराज सरांना विचारते, तन्वीला कॉल केला का, हे विचारलं का तिला? तेव्हा रविराज सर म्हणतात, नाही, तिला काय विचारायचं याचाच मी विचार करतोय. तर मित्रांनो, रविराज सर प्रियाला कॉल करत असतात. आता इकडे प्रिया अर्जुनकडे बघत बसलेली असते. इतक्यात रविराज सरांचा तिला कॉल येतो आणि हे बघून प्रिया मनातल्या मनात चिडते आणि म्हणते, या किल्लेदारचं काय प्रॉब्लेम आहे? पोहोचलीस का, खाल्लंस का, हे विचारायला कॉल करत बसतो. नंतर प्रिया कॉल उचलते आणि म्हणते, बाबा बोला ना. तेव्हा रविराज सर म्हणतात, तन्वी बाळा पोहोचलीस का कॉलेजमध्ये? तेव्हा प्रिया म्हणते, बाबा पोहोचले ना. मग रविराज सर म्हणतात, अगं मला थोडं तुझ्याशी बोलायचं होतं. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, बाबा ऐका ना, आता माझं लेक्चर सुरू होईल आणि मला जावं लागेल आणि नंतर एक्स्ट्रा लेक्चरही आहे, त्यामुळे मला रात्री यायला उशीर होणार आहे. आता तिकडून रविराज सर बोलत असतानाच प्रिया फोन कट करते. तेव्हा रविराज सर नाराज होतात. मग प्रतापराव विचारतात की रविराज काय झालं, येते म्हणाली का तन्वी? तेव्हा रविराज सर म्हणतात, यायला वेळ होईल असं म्हणाली. इकडे अर्जुन प्रियाला म्हणतो, किती सहज खोटं बोललीस ना सिनियरशी तू तन्वी. मग प्रिया म्हणते, अर्जुन तेवढं चालतं रे. मग बाबांना काय सांगणार होते की मी तुझ्यासोबत आहे आणि तुझ्यासोबत खूप टाईम स्पेंड करणार आहे. मला तर आज जावंसंच वाटणार नाही इथून. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला पण. मित्रांनो, अर्जुन नाटक करत असतो. तेव्हा तो मनातल्या मनात म्हणतो, नकोच जाऊस, म्हणजे मला तुझ्या तळपायावर जी जन्मखूण आहे ना ती कन्फर्म बघता येईल, पण ते करायचं कसं? तेव्हा अर्जुन प्रियाला कॉफी आणायला सांगतो. प्रिया म्हणते, अरे पिऊनला आणायला सांगते ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं तुझ्या हातची कॉफी हवे. मग प्रिया लगेच म्हणते, किती गोड आहेस रे तू, आत्ताच घेऊन येते बघ. मग प्रिया कॉफी आणण्यासाठी बाहेर जाते. तेव्हा अर्जुन लगेच चैतन्याला कॉल करून केबिनमध्ये बोलवून घेतो. आता इकडे घरी प्रिया उशिरा येणार हे समजल्यानंतर पूर्णाजी म्हणतात, म्हणजे आज जे ठरवलं होतं ते तुम्ही नाही करणार, मग उद्या करूयात का? तेव्हा सायली म्हणते, पण पूर्णाजी उद्यापर्यंत तुमचं मन बदलणार नाही ना? आत्ताच कशीबशी तुम्ही परवानगी दिली. तेव्हा पूर्णाजी नाही असं म्हणतात. मग रविराज सर सांगतात, जे ठरवले ते आजच पार पडणार आणि कशावरून तन्वी यासाठी तयार झाली असती? तेव्हा लगेच कल्पना म्हणते, मला तर वाटते तन्वीने विरोधच केला असता, कारण या ट्रीटमेंटचा विषय निघाला तेव्हा ती किती चिडली होती. तेव्हा पूर्णाजी लगेच म्हणतात, हो हो, तिला मुळातच ही ट्रीटमेंट मान्यच नव्हती. तेव्हा सायली लगेच म्हणते, पण आता तीच प्रतिमात्यांच्या औषध पाण्याचं बघते ना. आता रविराज सर सांगतात की तरी हे रिक्रिएशन तिला पटवून देणं जडच गेलं असतं. एखादी गोष्ट तिला नाही पटली तर किती गोंधळ घालते हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे ना. आता ती नाही, पण तिच्यासाठी थांबण्याची काहीच गरज नाही. तेव्हा सायली म्हणते, पण हा अपघात जसाच्या तसा घडवण्यासाठी गाडीत 3 जण असणं गरजेचं आहे ना.
प्रतिमा आत्या, तुम्ही आणि तन्वी. तेव्हा रविराज सर म्हणतात, गाडीमध्ये तिघेजणच असतील सायली, प्रतिमा, मी आणि तू. मित्रांनो, सगळ्यांना आता आश्चर्य वाटतं. तेव्हा सायली म्हणते, मी? तर रविराज सर म्हणतात, हो, तसंही तू आल्याशिवाय प्रतिमा येणारच नाही. तिने तन्वीला मुलगी म्हणून तरी कुठे स्वीकारले. तेव्हा प्रतापराव लगेच म्हणतात, हो हो, आणि सायली असेल तरच प्रतिमा गाडीत बसायला तयार होईल ना. मग रविराज सर सांगतात, प्रतिमाला अजून लहान तन्वी पण आठवत नाही. त्यामुळे रिक्रिएशनच्या वेळी तन्वी कोण आहे याचा काय फरक पडतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, खरं आहे, गाडीमध्ये तन्वीऐवजी तू जा सायली. हे सगळं आज रात्रीच करा आणि संपवा हे सगळं एकदाचं. तोपर्यंत मी देवाकडे प्रार्थना करते, माझ्या प्रतिमाला सुखरूप घरी घेऊन ये. मग सायली म्हणते, तुमच्या मनासारखंच होईल पूर्णाजी, मी जाईन या दोघांबरोबर, पण याआधी प्रतिमा आत्यांना सगळं नीट समजावून सांगावं लागेल. तेव्हा प्रतापराव म्हणतात, हो हो, आणि हे फक्त तूच करू शकतेस सायली. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी तुम्ही थोडं शांत राहा. तेव्हा रविराज सर म्हणतात, माझं मन मला सांगते जे घडेल ते उत्तमच असणार. मी ट्रक किंवा टेम्पोची सोय करतो आणि त्याच्या ड्रायव्हरला सगळं समजावून सांगावं लागेल ना. आता सायली प्रतिमाच्या खोलीमध्ये जाते. तेव्हा खोलीमध्ये प्रतिमा साडी नेसून तयार झालेली असते. हे बघून सायलीला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, छान दिसताय प्रतिमा आत्या. तेव्हा प्रतिमा लगेच खुणावून सांगते की मी साडी चेंज करून येते. मग सायली म्हणते, नका बदलू, मी तुम्हाला सांगायलाच येणार होते, रविराज काका आपल्याला बाहेर घेऊन जाणार आहेत. मित्रांनो, तेव्हा प्रतिमा थोडी बाजूला जाऊन बसते. मग सायली तिला नीट व्यवस्थित समजवून सांगते की अपघाताचे रिक्रिएशन तिच्या भल्यासाठीच करायचं आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा असंही ती म्हणते. तेव्हा प्रतिमा तिच्याकडे बघतच असते आणि ऐकत असते आणि म्हणते, हा उपाय डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण करतोय प्रतिमा आत्या. सायली सांगते, प्रतिमा आत्या, रविराज काकांचं प्रेम समजून घ्या. त्यांच्या जीवाची घालमेल होते. मित्रांनो, सायलीनं इतकं समजवल्यानंतर प्रतिमाला हे पटतं आणि ती बाहेर जायला तयार होते. इकडे ऑफिसमध्ये अर्जुन आणि चैतन्य प्रियाच्या पायावरची जन्मखूण पाहण्यासाठी एक प्लॅन करतात. त्यानुसार चैतन्य दरवाजामध्ये काचेचा ग्लास फोडतो. नंतर प्रिया अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते तेव्हा तिच्या पायाला काच लागते. मग अर्जुन व चैतन्य प्रियासमोर नाटक करत असतात. इकडे बाहेर आता सगळे प्रतिमाची वाट बघत असतात. तेव्हा कल्पना म्हणते, भाऊजी निघताना काय काय बोलायचं हे लक्षात आहे ना तुमच्या? तेव्हा रविराज सर म्हणतात, हो. मग पूर्णाजीही लगेच म्हणतात, अगं कल्पना, तेव्हाचा एक आणि एक शब्द लक्षात आहे आमच्या. इतक्यात सायली प्रतिमाला घेऊन येते. हे बघून सगळेच खुश होतात.
आता पूर्वी ज्याप्रमाणे घरातून निघताना क्षण घडलेले असतात ते प्रतिमासमोर उभं करण्यासाठी सायली रविराज सरांना खुणावून सांगते आणि सायली रडण्याचं मग नाटक करते. तेव्हा रविराज सर म्हणतात, पूर्णाई बघा ना किती हट्टीपणा करते ही. तेव्हा सायली म्हणते, नाही मला इथंच राहायचं आहे, मला नाही जायचं. मित्रांनो, आता हे क्षण ऐकून आणि बघून प्रतिमाला गोंधळून जाते आणि ती थोडी अस्वस्थ होते. पूर्णाजीही खूप इमोशनल होतात. तेव्हा रविराज सर म्हणतात, परत येऊ ना बाळा. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, तन्वी नको रडू बाळा, तू शनिवारी परत ये. तेव्हा सायली म्हणते, नाही मला आत्ताच राहायचं आहे. मित्रांनो, हे बोलणं ऐकत असताना सायलीच्या समोर तिचे जुने पूर्वीचे क्षण आठवतात आणि तिला ते तिच्यासमोर उभे राहतात. तेव्हा ती अस्वस्थ होते आणि प्रतिमाही या सगळ्यांचं बोलणं ऐकून अस्वस्थ होते. रविराज सर म्हणतात, निघू का आम्ही पूर्णाई? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो रात्रीच्या प्रवासाला जाताय, सांभाळून जा, गाडी जरा हळू चालवा. तन्वी बाळा गाडीत झोपायचं हां, शहाणं बाळ माझं. तेव्हा रविराज सर येतो असं म्हणतात आणि मग पूर्णाई प्रतिमाच्या गालावरून प्रेमाने हात फिरवून सावकाश जा असं तिला म्हणतात. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाई अगं नंतर भेटू ना परत आपण, चल येते. मित्रांनो, आता जे सायली बोललेली असते ना ते कोणालाच अपेक्षित नसतं, कारण हे प्रतिमाने बोललेलं असतं. सायलीचं हे बोलणं ऐकून आश्चर्यच वाटतं. तेव्हा लगेच प्रतापराव म्हणतात, सावकाश जा रे. मग रविराज सर म्हणतात, हो हो. मग सायली सगळ्यांना बाय करते. तेव्हा पूर्णाजी रविराज, प्रतिमा आणि तन्वी जात असतानाचा पूर्वीचा क्षण आठवतो आणि त्या खूपच भावनिक होतात. आता सायली प्रतिमाचा हात पकडते आणि पुढं जाते. जात असताना सायली प्रतिमाकडे बघते तेव्हा प्रतिमाही तिच्याकडे बघते. जणू दोघींनाही त्यांचा भूतकाळ आठवलेला असतो. आता उद्याच्या भागामध्ये प्रियाच्या उजव्या पायाला काच लागलेली समजल्यानंतर अर्जुन तिच्या पायाची काच काढण्यासाठी पुढे जातो आणि इकडे अपघाताच्या रिक्रिएशनच्या वेळी पूर्वी झालेला अपघात जसाच्या तसा घडवून आणलेला असतो. त्यावेळी रविराज गाडी खूप फास्ट मारत असतात आणि पाठीमागून ट्रक आलेला दिसल्यानंतर प्रतिमा तन्वी म्हणून ओरडते. तेव्हा प्रतिमाला आणि सायलीलाही पूर्वी झालेला अपघात आठवतो. आता बघूयात मग उद्याच्या भागामध्ये अजून काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.